गुड मॉर्निंग मित्रांनो, तर आजच्या एक नवीन ब्लॉगमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत करतो Rupeshraje Balgude Vlogsमध्ये. तर आत्ता आहे आपण टेरेसवरती. टेरेसवरचा व्ह्यू बघू शकताय तुम्ही. तर आपल्या मेन मोठ्या ब्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत आहे. इथून मागचे ब्लॉग तर तुम्ही बघितलेच असतात, इथून मागचे सर्व ब्लॉग तर बघितलेच असाल. तर जास्तीत जास्त ब्लॉग बघत राहा, कारण एक दोन एक दोन वेळा तरी. तर माझी अपेक्षा आहे की तुम्ही चार पाच वेळा तरी माझे ब्लॉग बघितले पाहिजे. तर आता टेरेसला होतो, जरा व्यायाम व्यायाम करू आणि तुम्हाला जास्त लवकरच माझ्या एक नवीन सेवन्टी फाय हार्ड चॅलेंज बघायला भेटणार आहे, हे मी करणार आहे. पण आता सध्या थोडंसं दुसऱ्या कामामध्ये बिझी असल्यामुळे. तर आता आपल्याला आपलं रोजचं रुटीन आहे, तर डेली ब्लॉग अपलोड करण्याचा प्रयत्न करतोय, डेली ब्लॉग अपलोड करण्याचा प्रयत्न करतोय. त्याच्यासोबतच मिनी ब्लॉग पण आणि शॉर्ट लॉंग ब्लॉग पण अपलोड करण्याचा प्रयत्न. तर आपली <coughs> झाडं कशी आहेत सांगा. तर फुलं आले, ह्याला झेंडूचं पण फुलं आले. तर मित्रांनो, आपण आता कोरा चहा पिणार आहोत. कोरा चहा पिण्याचे फायदे: डायजेशन होते, पित्त होत नाही, कफ होत नाहीत. आणि ज्यांना माहिती आहे त्यांनी कमेंटमध्ये सांगा. कोरा चहा कोरा चहा कोरा असतो पण आयुर्वेदिक असतो. तर आता आपण जायचं आपलं सकाळ काम रोजचं काम आहे सकाळचं साखर बनवायचं. नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. तर Rupeshraje Balgude Vlogsमध्ये परत एकदा स्वागत आहे. परत एक नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर आज कसा आहे माझा आजचा ड्रेस, लुकिंग आउटफिट, तर कसं काय मंडळी. तर आज आलेलं पहिला तिसरा डबा द्यायला, कारण भरपूर कारण आपलं डेली रुटीन आहे, आपला बिझनेस असल्यामुळे. तर तुम्हाला माझं शेड्यूल पण लवकरच, किती वाजता उठतो, किती वाजता झोपतो, किती तास झोपतो, काय काम करतो दिवसभरातले सर्व कामं तुम्हाला लवकरच माझं क्यू एन ए घेणारे व्हिडिओ लवकरात लवकर. तर आत्ता आलो होतो डबे द्यायला. तर आपल्याला एक डबा इकडे द्यायचा आहे. तर चाललोय आपण हॉस्टेलमध्ये पोरांच्या. ओके, तर आपला डबा ठेवलेला आहे, आपण एक मोकळा डबा घेतलेला आहे. तर एक मोकळा डबा घेतलेला, दुसरीकडे जायचं दुसऱ्या ठिकाणी.
तर आपले डबे देऊन झालेत सगळे. आता जायचं आहे आपल्याला मार्केटला. तर आत्ता शेवटचे डबे द्यायला आलो होतो पोरांच्या इथे बिल्डिंगमध्ये. तर आता मार्केटला जायचं, भाजी मार्केटला. तर मित्रांनो, आपल्याला जायचं आता डबे आणायला. तर त्याच्या आधी चहा पिऊन घेऊया. काय चहा पिऊया आणि मग जाऊया. तर आपण आत्ता चाललोय सिंहगडला डबे आणायला, मोकळे डबे आणायला दुपारी दिलेले. तर आता चाललोय सिंहगडला. कन्स्ट्रक्शनचं कसं काम चाललंय बघू शकता. तर हा एक मधला मोठा प्रोजेक्ट चाललाय. तर आजचा स्पेशल मेनू आहे छोले, सोयाबीन आणि मसाले भात. तर आता डबे भरा. तर आपल्याला आता डबे भरायचे आहेत. तर आज डबे आहेत भरपूर आहेत आपल्याकडे, वीस डब्यांची ऑर्डर आहे. तर आता डबे भरून घेऊ. तर आता आपण डबे द्यायला चाललेलो आहोत. तर आपले डबे बघा, डबे घेतलेले आहेत आपण. तर आपण आता आपण आता डबे द्यायला आलेलो आहोत. हे शेवटचा डबा राहिला आपण. आता एक डबा द्यायला जायचं आहे. आता डबा घेतलेला आहे, परत नंतर बाकीचे डबे द्यायला जायचं आहे. तर आज थंडी वाजती, त्यामुळे जर्किंग घातलेलं आहे. तर सकाळ सकाळ कॉलेजला जाणाऱ्यांची गर्दी बघा, प्रत्येक जण कॉलेजला चाललाय. सकाळ सकाळ गर्दी बघू शकता. तर फुर एक्सप्लोर ऑफ भारती विद्यापीठ. आपण भारती विद्यापीठमधील बेस्ट कुठले पदार्थ मिळतात खाण्याचे ते पण आपण लवकरात लवकर ट्राय करणार आहोत. लवकरच वेगवेगळे ब्लॉग अपलोड होणार आहेत आपल्या चॅनलवरती. तर हा समोरचा आप बघताय तुम्ही, तर हा भारती विद्यापीठ कॅम्पस आहे मोठा, श्री पतंगराव कदम यांचा. तर आता आपण डबे घेतलेले आहेत बऱ्यापैकी, थोडेसेच राहिलेले आहेत, एक दोन ठिकाणी जायचं आहे. बघू शकते डबे मोकळे गोळा केलेले आहेत. तर ज्यांना कोणाला मेस लावायचे असेल मित्रांनो, कमेंटमध्ये सांगा. राहिल्यात सकाळच्या डब्यामधला द्यायचा, तो आता द्यायला आलोय. तर आपल्याला पाचव्या मजल्या जायचं चालत. तर आजच्या ब्लॉगमध्ये काहीच खास आहे, भरपूर खास आहे, तर तुम्हाला पुढं बघायला भेटेलच. तर आजचं दिवस दिवसाची दिनचर्या Rupeshraje Balgude सोबत. तर नाव हे ब्रँड झालं पाहिजे, ब्रँड किती ब्रँड is brand.